कुरेशी समाज आणि विविध संघटनांच्या वतीने लातूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य मूक मोर्चाला जोरदार पावसातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांच्यावर गोरक्षकांच्या माध्यमातून होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात कुरेशी समाजाने मागील एक महिन्यापासून जनावरांची खरेदी, विक्री आणि कत्तल थांबवली आहे. गंजगोलाई येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेला हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून लातूर तहसील कार्यालयावर धडकला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे, कार्याध्यक्ष सत्तार पटेल, कोर कमिटी अध्यक्ष राजेंद्र मोरे, जिल्हाध्यक्ष अरुणदादा कुलकर्णी यांनी मोर्चाला पाठिंबा देत गोरक्षकांकडून होणारा त्रास त्वरित थांबवावा अशी मागणी केली. या मोर्चात अनेक मागण्या करण्यात आल्या, ज्यात जनावरांची वाहतूक रोखणे, लूटमार आणि मारहाणीवर कठोर कारवाई करणे, मुस्लिम खाटीक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करणे आणि मॉब लिंचिंगद्वारे हत्या करणे यांचा समावेश होता. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांच्या हातात महापुरुषांच्या जयघोषासह आपल्या मागण्यांचे फलक होते. ऑल इंडिया जमियातुल कुरेशी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अफजल कुरेशी यांनी प्रास्ताविक भाषणात मोर्चाचा उद्देश स्पष्ट केला. या मोर्चात जमियातुल कुरेशी कमिटीचे जिल्हाध्यक्ष हाजी इब्राहिम कुरेशी, ॲडव्होकेट शहजादी शेख आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी तसेच हजारो नागरिक उपस्थित होते.
कुरेशी समाजाला हे असा अत्याचार होत असल्यामुळे आमचा व्यवसाय पूर्ण ठप्प झालेला आहे, पूर्ण बंद पडलेला आहे. आणि ऐन सीझनच्या टायमाला गणपतीच्या वेळेस जे वारकरी संप्रदाय असतो त्यातलं जे वाद्य वाजवण्यासाठी जे मटेरियल जे वाटतंय ते आमच्यापासून जे बनतंय, हां, त्याच्यामुळं ही व्यवहार चालू व्हावं असं आमची विनंती आहे सरकारशी. बस.
आज 1.5 महिना झालेला आहे. कुरेशी समाजातर्फे हा बेमुदत बंद चालू आहे आणि आज जो मोर्चा निघत आहे याच्यामध्ये शेतकरी संघटना आहे आणि कुरेशी संघटना आहे आणि इथं जे व्यापारी आहेत, वाहन चालक आहे, त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा निघालेला आहे, मूक मोर्चा निघाला आहे. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, 1.5 महिन्यापासून आमचा जो जनावरांचा खरेदी व्यापार पूर्ण बंद आहे. कारण की याचा मागचा उद्देश असा आहे, त्या 2015 मध्ये जो गोवंश कायदा आपल्या अस्तित्वात आणला गेला या सरकारकडून, त्या दिवसापासून जी तथाकथित गोरक्षक, जसं आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी म्हणले की रात्री जे 80% गोरक्षक चुकीचं काम करत असतात ते त्यामध्ये 20% गोरक्षक चांगले असतील, परंतु झालं असं की ह्या कायदा झाला असल्यापासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक अतिउत्साही गावगुंड आम्हाला एक व्यापार करत असताना, माल वाहतूक करत असताना गाड्या अडवणे, मारहाण करणे आणि म्हणजे अत्याचार इतकं वाढला की आम्हाला शेवटला आम्ही प्रत्येकदा शासनाला निवेदन दिलो आणि त्यांचं धरणे आंदोलन सुद्धा केलं, पण शासनाला काय जाग आली नाही. पण शासन त्यांना कुठंतरी संरक्षण देण्याचं काम शासनाकडून करतच आलेला आहे. खास करून ह्या कामासाठी बहुजन युवकांचा वापर केला जात आहे असं मला वाटतंय, कारण की बेरोजगारी वाढली आहे, परंतु बेरोजगाराला कुठं तर काम देण्यासाठी शासनाकडून ह्या चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या मार्गाने ह्या युवकांना कुठं तर कामाला लावलं जात आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणजे ह्या शासनाला फक्त हे कायदे तयार करून कुणासाठी सरकार धोरण करत आहेत आणि कुणाच्या फायद्यासाठी धोरण तयार करत आहेत हे शासनानं जाहीर करावं. आता युवक आता महाराष्ट्रात जागा झालेला आहे, समाज जागा झालेला आहे. शासनानं आता अशी जी आपली जी पद्धत आहे त्यांना ती बदलावी आणि रोजगार द्यावा आणि जे नियम आहेत ज्या नियमामध्ये ध्रुवीकरण होत आहेत, शासन ही प्रत्येकाची असते, सरकार कुणीचाही असो, भाजपची असो, परंतु त्याने लोकहिताचे निर्णय घेतले पाहिजे. सर्व धर्म समभाव जोपासला पाहिजे. काय एका पक्षा एका विशिष्ट समाजाला संरक्षण देऊन त्यांनाच कुठं तर त्यांच्या ज्या मागण्या पूर्ण करून एका असा देश चालत नसतंय. हा देश हा लोकशाहीच्या पद्धतीने चालणार आहे. सामान्य माणूस जोपर्यंत मोठा होणार नाही, त्याला त्या लोकशाहीच्या सुविधा त्याला भेटणार नाही, तोपर्यंत राज्य प्रगत होणार नाही, देश प्रगत होणार नाही.